हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना छान जावो. तर मी आज रविवार असल्यामुळे ना मस्त केस धुतले होते. तर त्यानंतर मग मी आज देवपूजा करून घेतली. तर आमचं कसं आहे की दर 3 ते 5 वर्षांनी बदल्या होत असतात, त्यामुळे मी जास्त काही पसारा वाढवलेला नाही. देवघरसुद्धा माझं छोटंसंच आहे अगदी. तर त्यानंतर मग मी आज नाश्ता बनवला. तर नाश्त्यामध्ये रवा ढोकळा बनवला. त्यासाठी 0.75 कप पाणी आणि 0.75 कप दही वापरलेलं आहे. चवीपुरतं मीठ त्यामध्ये घातले आणि ते छान विस्क करून घेत आहे. तर चांगलं ढवळून घ्यायचं आणि चांगले त्याला त्यानंतर त्यामध्ये मग एक वाटी रवा घातला आहे. तर मी वाटीच्या हिशोबाने तुम्हाला माप सांगते, कारण सगळ्यांच्याच घरी कप असतील असं नाही. त्यानंतर मग हे आता 10 मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आम्ही चहा पाणी घेतला. त्यानंतर ना मी कढईमध्ये असं पाणी ठेवलेलं आहे, आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे ना म्हणून. तर या कुकरच्या डब्यालाच मी छान तेल लावून घेत आहे आणि यामध्येच मी ढोकळा बनवणार आहे. तर तेल लावून झालेलं आहे आणि आता हे जे बॅटर आपण बनवलं आहे त्यामध्ये आणखी आपल्याला आलं किसून घातलं आहे मी. त्यानंतर 2-1 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. त्यानंतर मग यामध्ये आपल्याला एक पूर्ण पुडी इनोची घालायची आहे. तर छान पुन्हा एकदा फेटून घेऊयात आणि आता लगेच आपल्याला हे ट्रान्सफर करायचं आहे तेल लावलेल्या आपल्या डब्यामध्ये. तुम्ही केकचा टीनसुद्धा वापरू शकता. तर संपूर्ण मिश्रण आपलं एकदाच स्टीम होईल आणि ढोकळा आपला अगदी 15 मिनिटांमध्ये रेडी होणार आहे. तर पाहू शकता आता मी स्टीम करायला ढोकळा ठेवून दिलेला आहे कढईमध्ये. तर 15 मिनिटं आपण मीडियम गॅसवरती ठेवणार आहोत. तोपर्यंत मी काय करते आहे, इकडे मी रात्री हरभऱ्याची एक ग्लास भरून डाळ आणि मुगाची एक ग्लास डाळ भिजू घातलेली होती. तर ती स्वच्छ धुवून घेतली आहे मी आणि आता ती मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. बारीक म्हणजे खूपच बारीकसुद्धा करायची नाही आहे, तर आपल्याला ठोसरच ठेवायचं आहे जरासं. तर आपला ढोकळासुद्धा रेडी झालेला आहे. मी सगळं वाटण वाटून घेतलं. तर आता ढोकळ्यालाच मी तडका देणार आहे.
तर तडक्यामध्ये तेल, तेलामध्ये राई, जिरं आणि हिरव्या मिरच्या, त्याचप्रमाणे हिंगसुद्धा घालायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद केल्याच्या तीळ घालायचे आहेत, त्यामुळे खूप अप्रतिम टेस्ट येते ढोकळ्याला. तर पाहू शकता मी कट करून घेतला आहे ढोकळा, किती सुंदर ढोकळा झाला आहे, खूप जाळीदार. आणि आमचा नाश्ता झाल्याच्यानंतर मग मी पुन्हा जिरे आणि लसूण वाटून घेतला. त्यानंतर कोथिंबीर अगदी बारीक चिरून घातली, लाल तिखट चवीनुसार घातलं, हळद घातली आणि मीठसुद्धा चवीनुसार घातलं. तर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्याप्रमाणे. मी एक चमचाच लाल तिखट घातलेला आहे, कारण आम्हाला जास्त तिखट काही आवडत नाही. तर मग हे मिश्रण आपल्याला छान एकदम मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता वाटायचं असतं हे सर्व, म्हणजे आपल्याला अगदी मस्त वडे पाडता येतात, तोडता येतात त्याचे सांडगे. तर ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. आणि आता मी ताटांना थोडंसं हलकंसं तेल लावून घेतलं आहे, जास्त नाही. आणि या पद्धतीने आता मी वडे तोडायला घेतलेले आहेत. तर बाळ यांच्याजवळ खेळत होता तोपर्यंत म्हटलं आपलं काम करून घेऊ. तर आई ना असं काहीतरी 5 पांडव म्हणायची, असं काहीतरी बनवायची आणि त्यानंतर असं त्याला हळदी कुंकू लावून पूजायचीसुद्धा. तर ते माझ्या लक्षात आलं आणि मग मी सुद्धा तसं केलं त्याला. आणि 5 जणींना असं हळदी कुंकू लावायची आई, माझ्या लक्षात आहे. तर आपण असं काही करायला घेतलं ना की आपल्या लहानपणीच्या आठवणी आपल्या अगदी जाग्या होतात. तर आरवीसुद्धा येत होती आणि बोलत होती की मम्मी मी पण मदत करते तुला. तर तिला म्हटलं नको बाबा, कारण हाताची आग होईल तुझ्या. तर आमची आईसुद्धा आम्हाला असं म्हणजे हाताची आग होईल म्हणून करू देत नसायची, अगदी लहान होतो तेव्हा. पण आम्ही हट्ट करायचो आणि मग तिला कामात थोडीशी मदत करायचो. आणि नंतर मग ती आमच्या हाताला असं पीठ लावून हात धुवायची आणि नंतर मग तेलसुद्धा लावून द्यायची खोबऱ्याचं. तर सगळं आठवणी आपल्या जागा होत असतात या निमित्ताने. तर पिल्लू मस्त यांनी कलिंगड आणलं होतं ना, त्याच्यासोबत छान खेळत होता. तर मी एकटाच खाणार आहे असं <laughs> त्याचा मूड होता अगदी. आणि खेळत खेळत मस्त रमला होता त्या कलिंगडबरोबर. त्याला पेलत नव्हतं तरीसुद्धा तो त्याच्याशी खेळत होता, सोडत काही नव्हता. तर नंतर ना मग खूप मज्जा केली सगळ्यांनी. मग ऊन आलं थोडंसं गॅलरीमध्ये ना, तर मग मी उन्हामध्ये हे सांडगे सुकवायला ठेवले. आणि त्यानंतर माझ्या लेकीने आज मस्त सरबत बनवलं होतं. खरंच म्हणजे अचानकच घेऊन आली ती, माझ्या लक्षातही नाही आलं. तर मी तिला विचारलं काय आणलं आहे, तर ती बोलली सरबत आणलं आहे. तर खूप छान झालं होतं त्या मानाने, कारण तिने पहिल्यांदाच बनवलं होतं. यानंतर इव्हिनिंग टाईमला हे बाळाला खाली घेऊन गेले होते आणि खालूनच मला आवाज देत होते. तर पाहू शकताय तुम्ही वडे कसे सुकलेत, आवाज येतोय त्याचा.
छान झालेत अगदी एका उन्हामध्येच असा आवाज येतोय त्याचा. तर मी अजून 2 दिवस त्याला उन्हामध्ये ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर त्यानंतर मी आज रात्रीच्या जेवणामध्ये वरण भातच लावलेलं होतं आणि मग मी चिवडा बनवायला घेतला, कारण की सकाळी नाही पण संध्याकाळच्या टायमाला यांना जेव्हा भूक लागते दोघांनाही तेव्हा मग खायला बरं पडतं स्वयंपाक होईपर्यंत, कारण बाळाचा मूड कधी चांगला असतो कधी खराब असतो, त्यामुळे स्वयंपाक कधी लवकर तर कधी उशिरा होत असतो. त्यामुळे मी अगोदर मुरमुऱ्यांचा चिवडा करून घेतला आणि त्यानंतर वरतून फरसणच घातलेलं आहे. तर फरसण घालून केलेला चिवडासुद्धा खूप छान लागतो, अगदी बाजारातल्या चिवड्यासारखी टेस्ट येते. तरी मी याला कुठलाही चिवडा मसाला वापरलेला नाही आहे, तुम्ही जर पाहू शकताय खूप छान झालेला आहे.